मित्रांनो, सोशल मीडियावर कधी काय पाहायला मिळेल याचा नेम नाही. अशाच एका व्हिडिओने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. या व्हिडिओत एक माकडीण एखाद्या गृहिणीसारखे घरातील सर्व कामे करते. भांडी धुण्यापासून ते ब्रेड बेक करण्यापर्यंतची सर्व कामे ही राणी नावाची माकडीण घरच्यांसोबत मिळून करते. नक्की काय आहे तो व्हिडिओ, चला पाहूयात. मित्रांनो, खगीपूर सदवा हे उत्तर प्रदेश येथील रायबरेली शहरापासून काही किलोमीटर अंतरावर वसलेले गाव आहे. सुमारे 8 वर्षांपूर्वी गावात आलेले राणी नावाचे माकड आज सर्वांचे आवडते बनले आहे. टिकटॉकपासून यूट्यूबपर्यंत या माकडींच्या व्हिडिओला मोठ्या प्रमाणात पसंत दिले जात आहे. उत्तर प्रदेशमधील या गावात ही राणी वास्तव्यास असते. राणी ही त्यांच्यासोबत जवळून काम करते. जेव्हा घरातील स्त्रिया भाकरी बनवतात तेव्हा तीही त्यांना मदत करते. एवढेच नव्हे तर ती भांडी धुण्यासह मसाला देखील वाटते. महत्त्वाचे म्हणजे ही माकडीण गावातील कोणाच्याही घरी राहते आणि त्यांना कामात मदत करते. गावातील प्रत्येकजण या माकडिणीवर प्रेम करत असतो. या माकडिणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. एवढंच नाही तर राणीला राग आला तर दुसऱ्याला इजा करण्याऐवजी स्वतःच्याच हाताचा ती चावा घेते. अशा अवस्थेत तिला पाहिल्यानंतर गावकरी समजतात की तिला राग आला आहे आणि तिचे मन वळवण्याचा प्रयत्न करतात. अशा या गुणवान राणीने सर्वांच्याच मनात घर केले आहे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.